Belapur ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी पुढील शिक्षणाचा मार्ग निवडताना अचूक मार्ग निवडा, भरपूर मेहनत करा, मोठे अधिकारी व्हा, जेणेकरून पालकाचे, गावाचे आणि तुमचेही नाव उज्ज्वल होईल, असा सल्ला बाजार समितीचे सभापती सुधीर नवले यांनी दिला. बेलापूर विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था बेलापूर यांच्या वतीने परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन राजेंद्र सातभाई हे होते. यावेळी बोलताना राजेंद्र सातभाई म्हणाले की गुणवंत विद्यार्थ्यांची संख्या पाहता मुलींचे प्रमाण जास्त आहे. मुलांनीही मुलींच्या बरोबरीने अभ्यास करून आईवडिलांचे नाव मोठे करावे. विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता असेल तर तो कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकतो, असेही सातभाई म्हणाले. यावेळी बेलापुरातील JTS high school महाविद्यालय, त्याचबरोबर केशव गोविंद विद्यालय बेलापूर खुर्द, वाघोजी रामजी पाटील विद्यालय बेलापूर खुर्द येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
विद्यार्थ्यांनी पण स्वतः आपण ते बघितलं पाहिजे बाबा याच्यातली कोणती फॅकल्टी, पण आपल्या मित्रांशी चर्चा केली पाहिजे. आपल्या अगोदरचे जे वर्गातले मुलं होते ते कुठल्या फॅकल्टीला गेले, ते ते गेल्यानंतर त्याच्यापेक्षा वेगळं काय करता येईल आपल्याला, आपण एकाच चाकोरीत चालण्यापेक्षा आणखीन वेगळं काय करता येईल, अशा पद्धतीचं आपण हे कोर्सेस शोधले पाहिजे. आणि पुण्यात आणि मुंबईपेक्षाही आपल्याकडं ग्रामीण भागामध्ये जे कॉलेजेस आहेत त्यामध्ये अमृतवाहिनी कॉलेज असेल किंवा संजीवनी कॉलेज असेल, या ठिकाणचा राज्यामध्ये अमृतवाहिनी संजीवनी कॉलेज हे जवळजवळ 2-3 नंबरला आहे. आणि अमृतवाहिनी कॉलेज म्हणजे आपल्याकडे चांगले इथं लोणी कॉलेज आहे. अशा ठिकाणी आपल्याला जे काही तुम्हाला प्रवेश घ्यायचे असेल त्याच्यासाठी काही आमची मदत लागेल तर अमृतवाहिनी कॉलेजला पण माझ्या चांगले संपर्क आहे. आपले नेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला काही कोणाला मदत लागली तर आम्ही निश्चितपणे आम्ही करू. संजीवनी कॉलेज
आपल्या गावात कित्येक विद्यार्थी UPSC MPSC परीक्षा देत आहेत. आपण देखील त्या मार्गाने पुढे जावं हीच या सोसायटीची इच्छा आहे. आणि आपण बेलापूरचं नाव भविष्यात उज्ज्वल करावं, एखादा अधिकारी होऊन बाहेर पडावं, हीच या सत्कार मागचा हेतू आहे. आणि आपण निश्चितच सोसायटीने जो सत्कार केला, सन्मान केला, त्यास आपण पात्र व्हाल आणि भविष्यात बेलापूरचं नाव उज्ज्वल कराल. बेलापूरचं नाव उज्ज्वल झालं म्हणजे आपल्या पालकाचं नाव उज्ज्वल होईल, हीच
यात फक्त एकच चित्र आहे का सर्व क्षेत्रामध्ये मुली पुढे, मुलं थोडेसे पाठीमागे.
आता अर्थात सांसारिक बाजू म्हटल्यानंतर मुलींचं थोडंसं पाठीमागून दुसरं चाक आहे, मुलांचं पुढं पाहिजे. दुर्दैवाने ग्रामीण भागात आपल्या किंवा कुठेही जर पाहिलं आपण तर चित्र, तर ते घडत नाही. याचं कारण एकच आहे, मुली.
यावेळी पंचायत समितीचे महासभापती दत्ता कुरे, चंद्रकांत नाईक, शेषराव पवार, पत्रकार देविदास देसाई आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन सविताताई मेहत्रे, संचालक पंडितराव बोंबले, शिवाजी पावाबळे, नंदकिशोर नवले, अशोक कुऱ्हे, सुधाकर खंडागळे, काशीनाथ गाढे, भास्करराव वाबळे, अंतो नमोलिक, भरत नवले, दत्तात्रय कुऱ्हे, सदाशिव मेहेत्रे, अनिल पाटील नाईक, वसंतराव शिंदे, तुकाराम मेहेत्रे, प्रकाश कुऱ्हे, पत्रकार ज्ञानेश्वर गौले, भिकाजी मेहेत्रे, महेश नवले, पांडुरंग कुऱ्हे, विजय खंडागळे, महेश मेहेत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव विजय खंडागळे यांनी केले, तर जालिंदर गाढे यांनी आभार मानले.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.